Hello, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. आज मी आउटडोर आहे, त्याला कारण christmas market आहे. आता सध्या Germany मध्ये क्रिसमस मार्केटचा सीझन चालू आहे. मी इथे हॅनोवर शहरात आहे. हे हॅनोवर शहराचं मेन स्टेशन आहे, हाऊपबानहोफ म्हणतात याला, आणि याच्या पुढ्यात हे अख्खं christmas market सेटअप आहे. हॅनोवरसारखं Germany च्या इतर शहरात सुद्धा मेन स्टेशन्सच्या अवतीभोवती christmas market सेटअप केलेलं असतं. क्रिसमस मार्केटची कॉन्सेप्ट ही जर्मनीतलीच. मला वाटतं मी वाचलंय त्या हिशोबाने 15व्या किंवा 16व्या शतकामध्ये ही पहिल्यांदा कॉन्सेप्ट सुरू झाली Germany त. क्रिसमसच्या अलीकडे म्हणजे काही दिवसांपूर्वी christmas market सुरू होतं, जिथे वेगवेगळे लोकल वेंडर्स इकडे वस्तू विकतात, ज्या इथे तुम्ही खरेदी करू शकता. आणि हे सगळ्यांसाठी खूप एक छान अशी गोष्ट असते, जिथे फॅमिली सकट लोक येतात, शॉपिंग करतात, खातात पितात आणि क्रिसमसच्या सेलिब्रेशनचा आनंद लुटतात.
मी दरवर्षी क्रिसमस मार्केटला येते, अनेक वेळा येते. यावर्षी तुम्ही देखील माझ्यासोबत चला. Okay, let's go. मला इथे दूरवरून कुठून तरी म्युझिक ऐकू येत आहे, बहुतेक लाईव्ह म्युझिक आहे. तिकडे जाऊन बघूया आधी. हाच तो लाईव्ह परफॉर्मन्स. एक बाई त्यांना विचारते, बहुतेक रिक्वेस्ट करते एखादं गाणं. आहेत त्यांच्याकडे कॉर्ड्स त्या गाण्याच्या, बघूया कुठलं गाणं आहे ते. सगळे हे गाणं खूप एन्जॉय करतायत, एक्सेप्ट तो कॅन्डी शॉपवाला. <laughs> काय माहिती त्याला काय झालंय ते. बघूया त्या कॅन्डी शॉपवाल्याकडे जाऊन काय त्याच्याकडे. वाव, इतक्या कॅन्डीज, कॅन्डीज ही कॅन्डीज.
ह्याचं नाव आहे बॉम्ब बॉम्ब फॅब्रिक, म्हणजे कॅन्डीजची फॅक्टरी. हा ग्लू वाईनचा स्टॉल आहे. ग्लू वाईन एक स्पेशल ड्रिंक आहे क्रिसमस मार्केटमधलं, त्याच्याबद्दल मी नंतर सांगते. ऑलिव्ह इन होल्स म्हणजे ऑलिव्ह झाडाचं लाकूड. या स्टॉलवर स्पेसिफिकली ऑलिव्ह झाडाच्या लाकडापासून बनवलेल्या वस्तू विकल्या जातात. चक्कर मारत मारत मी पुन्हा हॅनोवर मेन स्टेशनच्या समोर आले आहे. Ich liebe dich म्हणजे I love you. याला लेपकुखन म्हणतात. लेपकुखन म्हणजे जिंजर ब्रेड. हा विंटर हॉलिडे सीझनला बेक केला जाणारा एक लाडका जर्मन पदार्थ आहे. हे रेस्टॉरंट परमनंट नाही तर टेम्पररी सेटअप आहे. क्रिसमस मार्केटच्या दरम्यान लोक मोस्टली उभ्याने स्ट्रीट फूड खाणं पसंत करतात, पण ज्यांना आरामात बसून खायचं आहे त्यांच्यासाठी ही सोय केलेली आहे. क्रिसमस मार्केटमधलं favourite street food sausages. Sausages शिवाय क्रिसमस मार्केटची कल्पनाच करता येणार नाही. स्पायसेस, हर्ब्स, इसेन्स हा खास मसाल्यांचा स्टॉल आहे. विविध देशातून आलेले मसाले आहेत इथे. मसाले म्हटल्यावर भारतातूनही काहीतरी आलंच असेल. बघूया काय सापडतंय का. क्युमिन, जिरं सापडलंय भारतातलं. इथे लाकडापासून बनवलेल्या फिगरीन्स आहेत. ख्रिसमसच्या डेकोरेशनसाठी इथूनही खरेदी होते.
फॉयर चांगन बॉयलर, क्रिसमस मार्केटमधलं फॉयर चांगन बॉयलर आणि ग्लू वाईन ही दोन टिपिकल ड्रिंक्स आहेत.
हे फॉयर चांगलं बॉईल होत आहे. वाईन, रम, संत्र्याच्या फोडी, स्पायसेस लाईक क्लोव्ह, सिनेमन टाकून हे बनवलेलं असतं.
इकडचा एक ही दोन्ही ड्रिंक्स कॉफीसारखी मगातनं आणि एकदम गरम गरम घेतली जातात आणि बाहेर इतकी थंडी असते, त्या थंडीत ही गरम गरम ड्रिंक्स प्यायल्यानंतर एक छान मस्त वाटतं आणि थंडी पळून जाते. So that's my favourite in the Christmas market.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजचा आउटडोअर व्हिडिओ, ख्रिसमस मार्केटचा व्हिडिओ, कमेंट्स करून नक्की कळवा. Through My Eyes by Tejal Raut या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. काळजी घ्या. टाटा.